सर्वांना शुभ सकाळ मित्रांनो. बऱ्याच दिवसांनी मी आज व्हिडिओ टाकतोय आणि व्हिडिओ टाकण्याचं कारण रोज रोज मी टायमिंग नाही भेटत आणि तर काय चाललं आहे काय नाही सर्वांना व्हिडिओच्या माध्यमातून भेटण्याचं का आपल्याला टाईम मिळतो आहे. तर हे बघा, मी इकडं आलेलो आहे आता आणि मी आता घरी जाणार आहे. चॅनल तसं आपलं काय उपयोगाचं नाही राहिलेलं, तरी पण आपण व्हिडिओ टाकत राहायचे, जसे येतील तसे व्हिडिओ टाकायचे. आता आपण चांगला मोबाईल घेतल्यानंतर नवीन चॅनल खोलू आणि मस्त व्हिडिओ टाकत जाऊ ब्लॉगचे. तर आता इथून मी जाणार आहे घरी. आता त्या तिथे गेल्या एक लिंबाची काडी घेऊन दात घासणार, नंतर पुढं जाणार आहे. हे बघा, आता चेहरा कसला झाला आहे, एकदम भंगार झाल्यासारखा, एकदम खराब झाला असला. आणि ह्या चेहऱ्याला ना किती काही करा, हे असंच राहतोय, बदलत नाही काय नाही, आपल्या मनासारखा राहत नाही चेहरा, आहे का नाही. पण चेहरा हा आपलाच असतो चांगला, दुसऱ्यांच्या चेहऱ्यापेक्षा आपलाच चेहरा चांगला असतो, कधी पण लक्षात ठेवा. मस्त एकदम वातावरण झालं आहे, कसं काय एकदम कडक झालेलं आहे. आणि कडक वातावरणात इकडं मस्त फिरायला मजा वाटते अशी. हे बघत असाल तुम्ही कसं आहे मित्रांनो, कॅमेरा चालू केला का बोलायलाच काही येत नाही आणि अगोदर लय वाटतं. हे बघा मित्रांनो, इकडे मी काडी घ्यायला आलो आहे आता. इथून एक काडी घेतो लिंबाची, घेतली काडी. बघत असाल, हिने बरेच रोग, पित्त होत नाही मित्रांनो, पित्त हे ते बरेच रोग होत नाहीत, त्यामुळं या काडीने दात घासत जा. ही काडी एकदम भारी आहे, हिने दात घासल्यावर बरेच फायदे होतात आणि मस्त राहते. आता एक मागून गाडी आली, त्यासाठी व्हिडिओ थोडा बंद करतो. हे बघा मित्रांनो, आता मी काडी तोडून घेतली मस्त. आता हिने दात घासतो, एकदम कडू कडू काडी, म्हणजे कडू रस लागतो हिचा, चावा वाटत नाही, पण हिने दात पण एकदम फ्रेश निघतात आणि घासायला पण म्हणजे पित्त पण होत नाही. आणि पित्त नाही झाल्यामुळं चित्त जागेवर राहतं, त्यामुळं पित्त होत नाही. त्यासाठी तुम्ही पण रोज उपयोग करत जायचा. आणि मस्त काडी आहे बरं का. कसं मित्रांनो, हिने दात घासायची म्हणलं का अगोदर काडी चावायची, अशी ब्रशसारखी एकदम चावून घ्यायची आणि नंतर अशी दात घासायची. आणि हे दात पण एकदम असले फ्रेश निघतात, पांढरे शिपीत दात निघतात. तर तुम्ही पण ही ट्राय करत जा. आता मी गावात आलो आहे, त्यामुळे मला बोलायचं सुचत नाही, तर आज इथंच थांबतो आणि पुढचा व्हिडिओ आपण बनवू. तर बाय मित्रांनो, कसा वाटतो व्हिडिओ?